एका खेडेगावात मोहन आणि त्याची पत्नी राहत होते. ते कुटुंब खूप गरीब होते. मोहन पत्नीला म्हणाला, आपल्याकडे खायला काही आहे का? पत्नी म्हणाली, आपल्याकडे खायला घरामध्ये काहीच नाही. मोहन दुःखी आवाजात म्हणाला, काहीच नाही तर नसू दे, मी जंगलात जाऊन काहीतरी शोधून आणतो. घेऊन या काहीतरी शोधून, पण स्वतःची काळजी घ्या. मोहन जंगलात जातो आणि विचार करतो की या जंगलात कुठे काही खायला मिळेल काय? समोर गेल्यावर एका झाडाखाली एक आजीबाई बसलेल्या दिसतात. तो आजीबाईला विचारू असं तो म्हणतो, आजीबाई, जंगलात कुठे काही खाण्याजोगी वस्तू मिळेल काय? असेल तर आम्हाला सांगा. आजीबाई म्हणाली, हो, निश्चितच मिळेल. माझ्याकडे एक जादूची वाटी आहे. त्या वाटीमधील भात तुला पोटभर खायला मिळेल. मोहन घराकडे जातो. घरी पोहोचतो आणि सर्व घटना पत्नीला तो व्यवस्थित समजावून सांगतो. हातात वाटी घेऊन भात असं म्हणतो. तो वाटीभर भात येतो आणि गरम भात तो पत्नीला खायला देतो. परत भात म्हणून परत भात खायला देतो. पत्नी आश्चर्यचकित होते. हा सर्व प्रकार पाहून आश्चर्यचकित झालेली पत्नी गोरगरिबांची सेवा करण्याचे ठरवते. मोहन गरिबांसाठी हॉटेल चालू करतो आणि बाहेर पाटी लावतो, गरिबांना विनामूल्य भाताचे जेवण मिळेल. मोहनचा व्यवसाय आणि जनसेवेची कीर्ती दिवसेंदिवस गावोगावी पोहोचत जाते आणि त्याला मिळत असलेले यशाचे प्रमाण वाढत जाते. या यशाचे प्रमाण पाहून या गावातील कुप्रवृत्तीचा सावकार मोहनवर चिडायला लागतो आणि त्याच्याशी बेवर्तणूक करून त्याला धाकदपट करतो आणि त्याच्याजवळ वाटी हिसकावून घेऊन जातो. घडलेला सर्व प्रकार घरी येऊन मोहन त्याच्या पत्नीला सांगतो. पत्नी चतुर असते. पत्नी ताबडतोब त्याला सावकाराच्या घरी जायला सांगते. मोहन येऊन पाहतो तर काय, सावकार वारंवार वाटीला भात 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 असा आदेश देत असल्यामुळे भाताचा महापूर येऊन सावकार त्यामध्ये तुडुंब शेंडीपर्यंत डुबलेला असतो. मोहन येऊन सावकाराला वाचवतो आणि परिणामी पुन्हा या लालसेत न पडण्याविषयी त्याला मार्गदर्शन करतो. या प्रकारे पती पत्नी सावकाराचे प्राण वाचवतात. तात्पर्य, अन्याय करून लालसेत पडणाऱ्या व्यक्तीला कधीही जीवनात यश मिळत नाही.